एकाच ताटात जीवून खाऊन भावाला चुना अरे येड ये सांगतय राव कोणाची हाय शिवसेना अरे येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना कसा खोटा जमाना आला झालं इमान भाजी पालार वाघ जाया तर कुर घेणार आणि ऐकि तो फिरतोय कोलार हरिचंद्र पोसुंग घेऊन ये आला शकुनी मामा शेमळ कोर्ग बी सांगतय राव कोणाची हाय शिवसेना बी सांगतोय राव कोणाची हाय शिवसेना आय माझ्या देशाची शानर माझ पवित्र संविधान आय माझ्या देशाची शानर र माझ पवित्र संविधान दोन गुजरात्यांच्या हातीर हरसारस पडले गहालर अरे तुमच्या उरावर हुकुमशाही माना अगर ना माना उभा महाराष्ट्र सांगतोय रे कोणाची हायची सोना